गावाचं नाव होतं आंबेवाडी. साधंसं, निसर्गाच्या सानिध्यातलं, जिथे लोकांचं जीवनमान साधं पण मन मोठी होती. गावाचं वातावरण नेहमीप्रमाणे शांत होतं. सकाळच्या उन्हात झाडांच्या पानांवर सोनसळी किरणं पडली होती. गावाच्या शेवटी जुन्या पाखरांच्या किलबिलाटात एका लहानशा घरात रोहन नावाचा तरुण राहत होता. आई वडील, लहान बहीण आणि आजोबा हीच त्याची दुनिया. त्याच्या डोळ्यात स्वप्न होती, पण ती पूर्ण करण्याची ताकद त्याच्याकडे नव्हती. कारण घरची परिस्थिती फारच हलाखीची होती. रोहनचे वडील शेतकरी होते, पण दोन वर्ष सतत दुष्काळ आल्यामुळे कर्जाचं ओझं डोक्यावर चढलं होतं. रोहनला शिकायची खूप आवड होती, पण बारावीनंतर पुढचं शिक्षण थांबलं. रोहनने ठरवलं की घराचं ओझं कमी करायचं आणि नोकरी शोधायची. तो शहरात गेला. पुण्यातल्या एका मित्राकडे राहायला. पहिल्या दिवशीच त्याला जाणवलं, नोकरी मिळणं सोपं नाही. एका हॉटेलमध्ये वेटरचं काम मिळालं, पण तिथे पगार कमी आणि काम मात्र जास्त तास करावं लागत होते. काही दिवसांनी थकून त्याने ती नोकरी सोडली. नोकरीसाठी तो एका ऑफिसमध्ये गेला. मुलाखतीत मॅनेजरने विचारलं, अनुभव आहे का? रोहनने शांतपणे उत्तर दिलं, नाही, पण शिकण्याची तयारी आहे. मॅनेजरने हसत नकार दिला. दोन महिने शहरात भटकून खिशातले शेवटचे पाचशे रुपये शिल्लक ठेवून तो गावाकडे निघाला. बसमध्ये असताना त्याच्या मनात विचार होता, हे जीवन असंच जाणार का? एके दिवशी शहरातून परतताना बसमध्ये त्याची ओळख अरुणा नावाच्या तरुणीशी झाली. अरुणा गावातच एका छोट्या शाळेत शिक्षिका होती. ती रोहनला म्हणाली, तुझ्यात काहीतरी वेगळं आहे, रोहन. निराश होऊ नकोस. कधी कधी नशिबाला वेळ लागतो वळण घ्यायला. रोहनने हसून मान हलवली. पण आतून त्याला वाटलं होतं, माझ्या आयुष्यात कसं वळण येणार? काही दिवसांनी गावात एक स्पर्धा जाहीर झाली. गावातील युवा उद्योजक सरकारकडून लहान व्यवसायासाठी कर्ज आणि मार्गदर्शन देणार होतं. रोहनच्या मनात एक कल्पना चमकली. त्याला मातीची भांडी बनवण्यात हातखंड होता. ही कला त्याने आजोबांकडून शिकली होती.
पण गावात कोणी त्याकडे फारसं लक्ष देत नव्हतं. रोहनने ठरवलं, तो आधुनिक डिझाईनची मातीची भांडी तयार करून ऑनलाईन विकणार. त्यासाठी त्याला फक्त सुरुवातीची निधी आणि मार्केटिंगची गरज होती. स्पर्धेत त्याने आपला प्रोजेक्ट मांडला. सुरुवातीला न्यायाधीश हसले, मातीची भांडी? आजकाल कोण घेतं ही? पण रोहनने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, आजकाल लोकांना परत जुनं, नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक वस्तू हव्या असतात. माझी भांडी फक्त भांडी नाहीत, ती परंपरा आणि आधुनिकता यांचं मिश्रण असतील. त्याचा आत्मविश्वास आणि योजना बघून तो पहिल्या क्रमांकावर आला. सरकारकडून पन्नास हजार रुपयांचं कर्ज आणि प्रशिक्षण मिळालं. सुरुवातीला घरच्या अंगणात छोटंसं वर्कशॉप सुरू केलं. अरुणाने त्याला ऑनलाईन फोटो काढून टाकण्यात मदत केली. पहिल्या महिन्यात फक्त दहा बारा भांडी विकली गेली. पण हळूहळू सोशल मीडियावर त्याची भांडी व्हायरल झाली. शहरातील रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्सकडून ऑर्डर येऊ लागल्या. एक वर्षाच्या आत रोहनकडे पाच कामगार काम करू लागले. एके दिवशी त्याला पुण्यातल्या मोठ्या हँडीक्राफ्ट एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावण्याचं आमंत्रण आलं. तिथे त्याची भेट एका बिझनेस मॅगझिनच्या संपादकाशी झाली. दुसऱ्या महिन्यात त्याची यशोगाथा मासिकात झळकली. मातीपासून सोनं, रोहनची कहाणी. ते मासिक त्याच्या जुन्या शहरात पोहोचलं आणि त्याला नोकरीसाठी नाकारलेल्या लोकांनीही त्याला फोन करून अभिनंदन केलं. त्याच दिवशी रोहन बसमध्ये अरुणाला भेटला. ती अजूनही शाळेत शिक्षिका होती. अरुणा हसून म्हणाली, मी सांगितलं होतं ना, नशिबाला वेळ लागतो वळण घ्यायला. आज तुझं वळण बघून मला आनंद होतोय. रोहनच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले. तो म्हणाला, हो, पण माझं नशीब बदलायला फक्त वेळच नाही, तुझ्या त्या एका वाक्याचीही गरज होती. आज रोहन फक्त गावातच नाही, तर राज्यभरात मातीच्या भांड्यांसाठी ओळखला जातो. त्याच्या ब्रँडचं नाव मृत्तिका पर्यावरणपूरक उत्पादनांच्या यादीत अग्रगण्य आहे. आज रोहन अनेक तरुणांना मार्गदर्शन करतो. तो नेहमी सांगतो, नशीब कधीही वळण घेऊ शकतं. यश अचानक मिळत नाही. प्रयत्न, चिकाटी आणि थोडा धीर ठेवला तर नशीब नक्की वळण घेतं. फक्त हार मानू नका.